हे बघा, इथं आपल्या मासवड्यात हे करून झाले आहेत. आता आपण कापून दाखवूया. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे maswadi कशी करायची ते दाखवणार आहे. तर maswadi ही जास्त करून जे लोक मटण चिकन खात नाही ना त्याच्यासाठी खूप छान आहे. आणि याच्यासोबत आपण पापड, बुक्कीनं फोडलेला कांदा आणि maswadiबरोबर खायला केलेला रस्सा बनवणार आहे. maswadi बनवणार आहे. तर या maswadiसाठी लागणारं साहित्य, खडे मसाले घेतलेत, जायपत्री, लवंग घेतलेत, आठ आठ दहा बारा लवंग घेतलेत, धने घेतले एक चमचे, दोन वेलची घेतले, चक्रीफूल घेतले, शहाजिरे घेतले आणि आणि इथं दालचिनी घेतलेले आहे, मिरे घेतले, जायपत्री घेतले. हे आपण आता खडे मसाले भाजून घेऊया. कढई गरम करायला ठेवली, ते आता खडे मसाले भाजून घेऊया आपण. हे बघा, इथं आपले खडे मसाले पण भाजून झालेले आहेत. आपण आता हे मसाले काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये खोबरं भाजून घेऊया. बारीक गॅसवरती भाजायचं आहे. मी इथं पावशेरला थोडंसं कमी घेतलेलं आहे खोबरं, तुम्हाला कसं जेवढं पाहिजे तेवढं करू शकताय. ह्याला आता बारीक गॅसवरती आपण भाजून घ्यायचं. हे बघा, इथं आपलं खोबरं पण असं लालसर चांगलं भाजलेलं आहे. पण आता आपण काढून घेऊया. इथं आपण आता कांदा भाजून घेऊया. हे बघा, इथं आपला कांदा पण चांगला भाजून झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. इथे मी दोन चमचे तीळ घेतलेले, तीळ पण आपण भाजून घेऊया. हे बघा, इथं याच्यामध्ये खसखस पण एक चमचा भाजून घेऊया. इथं आपलं तीळ आणि खसखस पण भाजून झालेले आहे. इथं आपले मसाले थंड झालेत, आता आपण बारीक करून घेऊया.
हे बघा, इथं आपला हे मसाला बारीक झालेला हे पण आपण आता मिक्स करून घेऊया. इथं आपण आलं आणि लसूण पण भाजून घ्यायचं आहे. ते बघा, आपलं आलं आणि लसूण पण भाजून झालेलं आहे. हे पण आपण आता मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, इथं आपलं आलं लसूणची पेस्ट पण झालेली आहे, ते पण घालून घ्यायचे. इथं आलं लसूण पेस्ट पण टाकून घेतलेले आहे बघा. कांदा भाजलेला, कोथिंबीर, आणि चवीनुसार मीठ, हळद, तिखट अर्धा चमचा तिखट आणि काळा मसाला एक चमचा, एक दीड चमचा काळा मसाला घातला आहे. पण वरचं आवरण करण्यासाठी बघा इथे चार मिरच्या घेतल्यात, आलं घेतले थोडं, लसूण घेतलं ते वीस एक पाकळ्या, हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथं मी एक चमचा तेल गरम करायला ठेवलं. याच्यात आपण आलं लसूण आणि मिरची बारीक केलेलं ठेचा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. याला चांगलं परतून घ्यायचं आपण. आलं लसूण परतून झालेलं आहे बघा मिरची, आणि याच्यामध्ये आपण दोन वाट्या पाणी टाकायचं ह्या वाटीने मोजून घालायचं आहे पाणी. हे बघा, दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. आपण तीन वा दीड वाटी बेसन घ्यायचं आहे. इथं पाण्याला उकळी यायला लागली, आपण थोडं एक चमचा हळद घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालूया. हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली, आपण थोडं थोडं पीठ टाकून हे करायचं. तुम्ही चाळणीनं पण वरनं टाकू शकताय. हे बघा, हे अर्धी वाटी पीठ.
हे बघा, इथं आपल्या सगळ्या गाठी मोडून झालेलं आहे बघा. सगळं पीठ पण गोळा झालेला आपलं शिजलेलं आहे. तर याला झाकून घेऊया आपण जरा वेळ. आपण रस्स्यासाठी फोडणी देऊया. तर इथं आपण तेल घालूया. इथं लाईट गेलेले आहे, तर इथं आपण तेल घालूया. थोडंसं जास्तच तेल घालायचं याला. इथं आपलं तेल गरम झालं आहे, मोहरी टाकूया, जिरे, लसूण, आता हे आपण खडे मसाले घातले, चक्री फूल, तमालपत्र आणि वेलदोडा घातले. याच्यात हा मी मसाला केलेला वरणात तोच टाकलेला आहे मसाला. तिखट आप तुमच्या चवीनुसार तिखट टाकू शकता. हळद थोडीशी आणि याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून शिजवून घेऊया. मसाल्याला चांगलं तेल पण आपल्या सुटलेलं आहे. आपण आता त्याच्यात पाणी घालून घेऊया. तुम्हाला जसं पण जेवढं पाहिजे तेवढं करू शकताय. चवीनुसार याच्यात आपण मीठ टाकून घ्यायचं आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे बघा, इथं आपलं पीठ चांगलं शिजलेलं आहे बघा. आपण आता काढून घेऊया. खाली आपण थापताना खाली थोडंसं कोथिंबीर आणि खोबरं टाकायचं आहे. ते आपण गरम गरम पीठ घ्यायचं आहे. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आपण.
भात झाले.
आणि इथं आपण मसाला केलेला आहे, हा मसाला घालून घ्यायचा. याला आपण आता याला बघा इकडून असं हे करायचं.
आणि असं त्याला माश्याचा आकार द्यायचा असं. हे बघा, आता आपण काढून घेऊया. बघा, इथं आपलं वड्या करून झालेलं खाली बेसन राहते ना, हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दाटसरपणा आपल्या रश्श्याला येतोय. हे बघा, इथं आपल्या मासवड्यात हे करून झाले आहेत. आता आपण कापून दाखवूया. आता बघा, मी तुम्हाला चिरून दाखवते. जास्त म्हणजे बारीक पण चिरायचे नाही, अशा थोड्याशा मोठ्या चिरायचे. जास्त बघा जाड पण करायची नाही, असं एवढा आकाराची करायची बघा. असंच आपण आता सगळ्या वड्या पाडून घेऊया. असं छान असा रस्सा झालेला आहे, मस्त वास पण सुटलेला आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. याच्याबरोबर भाकरी. बघा, खूप असं छान असे लागते maswadi बघा. याच्यामध्ये रश्श्यामध्ये असे टाकून खायची. मस्त मस्त असे छान अशी maswadi झालेली आहे. आपण कोरडी पण खाऊ शकतो, रश्श्याबरोबर पण खाऊ शकतो. तर माझं मासवडीचं ताट करून तयार झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.